सध्या शेतरस्ते, शिवरस्ते व पाणंद रस्ते खुले करण्याचे कामकाज जोर धरू लागले असून अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तसे आदेश काढल्याने बरेच शेतरस्ते खुले होत आहेत. याबाबत मोठा लढा शरद पवळे यांनी महाराष्ट्र राज्य शिवपाणंद व शेतरस्ते चळवळीच्या माध्यमातून दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथे गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी ST stand जवळील शिवसेवा ट्रस्ट येथे पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यानंतर शिरूर तहसील इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील शेतकऱ्यांची बैठक झाली. यावेळी निवासी नायब तहसीलदार कौलावलकर, अनेक मंडलाधिकारी, तलाठी यांच्यासह रविबापू सानप, ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे तसेच शिवपाणंद व शेतरस्ते चळवळीचे अनेक समन्वयक, पदाधिकारी व बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाचे धोरण नेमके आहे तरी काय, याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी रस्ता, शेतकरी रस्ता. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, आज शेतकऱ्यांच्या प्रगतीचा महामार्ग म्हणजे शेती हा शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय आहे आणि आज ती आज बंद पडते. मग त्या संदर्भात राज्यभर या चळवळीच्या माध्यमात, शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून जनजागृती राज्यभर चालू आहे. तर आज सरकार या ठिकाणी एका बाजूला घोषणा करते, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही आणि घोषणा झाल्यानंतर शासन निर्णय बनतो, परंतु सरकार बदललं, शासन निर्णय बनतो, त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही. तर आपण सरकारकडे कायदा करून त्याची घोषणा करण्यापेक्षा त्याचा कायदा करावा आणि विशिष्ट कालावधीमध्ये हे रस्ते तुम्ही खुले करू शकता. एका बाजूला बुलेट ट्रेन आणता तुम्ही, एका बाजूला चंद्रावर जाता, बाकीच्या सगळ्या गोष्टी करता, परंतु हा जगाचा पोशिंदा आहे. आज त्याच्या प्रगतीचा महामार्ग या ठिकाणी बंद झालेला आहे. आज पिढ्यानपिढ्या तो संघर्ष करतोय. मुलं आज चिखल तुडवत जातात, त्यांचं दूध ते अनेक अंतरावर त्यांना घेऊन जावं लागतंय आणि मग याला जर न्याय मिळत नसेल, या संदर्भात आम्ही राज्यभर या चळवळीच्या माध्यमातून लढा देत आहोत. आज शिरूर तालुक्यामध्ये या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत. या ठिकाणी आम्ही सरकारकडे 21 मागण्या केलेल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली, परंतु त्याची आज अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी रस्त्यांना निधी देण्याचीही घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर भूमी अभिलेखचे जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांनी सांगितलं, महसूलचा निर्णय बनला का आम्ही या ठिकाणी तयारी करू, परंतु याला काही कालावधी मर्यादा नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी 21 तारखेला मुंबईला जलत्याग आंदोलन करणार आहोत. 21 तारखेला धरणे आंदोलन आणि 22 तारखेला सरकारने जर नाहीच आमच्या निर्णयाकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही 22 तारखेला त्या ठिकाणी जलत्याग आंदोलन करणार आहोत. राज्यभरातले नकाशावरचे जेवढे बी रस्ते आहेत ते सरसकट सगळे खुले करा आणि दर्जेदार शेतरस्ते बनवा, जेणेकरून आमचा आज पिढ्यानपिढ्या 75 वर्ष आज आपण साजरे करतोय आणि आजही शेतरस्त्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागत आहे. शासनाचे रस्ते असताना आज नकाशावरचे जेवढे बी रस्ते आहेत त्याला तुम्ही नंबरी लावा, जो कोण नंबरी हटवून त्याला दंड चालू करा, वहिवाटीचे रस्ते चालू करा, वाटपत्रामध्ये रस्ता असल्याशिवाय रस्त्याचा उल्लेख उल्लेख असल्याशिवाय रस्ता त्या ठिकाणी वाटपत्र करू नका. अशा वेगवेगळ्या 21 मागण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. पोलीस संरक्षण असन, भूमी अभिलेख असन, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आणि काही अर्ज चुका झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही 3 वर्षांनी शेतकऱ्यांना सांगता तुमचा अर्ज चुकलाय. अनेक शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी शेतातच या ठिकाणी खराब व्हायला लागलेला आहे. मग अशा अनेक प्रश्नांवर 21 तारखेला आम्ही त्या ठिकाणी सरकारसमोर बसणार आहोत. सरकारने आम्हाला जर या ठिकाणी सरकारने आम्हाला आता आम्ही निवेदन दिले, परंतु सरकारकडून अजून आम्हाला कोणतंही या ठिकाणी उत्तर मिळालेलं नाहीये. आणि जर नाही सरकारने ऐकलं तर 21 तारखेला आमचं फायनली आम्ही मुंबईला जाणार आहोत.